महत्त्वाची अपडेट, मुख्यमंत्री devendra fadnavis उद्या Sambhajinagarच्या दौऱ्यावर असतील. मराठवाड्यात झालेल्या अतिवृष्टीचा मुख्यमंत्री आढावा घेणार आहेत. मराठवाड्यातील अतिवृष्टी संदर्भात आज कॅबिनेटमध्ये चर्चा झाली आणि devendra fadnavis उद्या शेतकऱ्यांना मदत करण्यासंदर्भात मोठा निर्णय घेण्याच्या तयारीत आहेत. मंत्री sanjay shirsat यांनी तसं सूतोवाच केलंय. मराठवाड्याला पावसानं झोडपून काढलंय, प्रचंड नुकसान झालेलं आहे. शेतीचं, पिकांचं अतोनात नुकसान झालेलं आहे. अनेक नद्यांना पूर आलाय, लोकांच्या संसारोपयोगी साहित्याचं नुकसान झालंय, घरात पाणी शिरलंय, व्यापाऱ्यांचं नुकसान झालंय आणि या संपूर्ण मराठवाड्यातल्या नुकसानाचा मुख्यमंत्री devendra fadnavis आढावा घेणार आहेत. उद्या ते chhatrapati sambhajinagarच्या दौऱ्यावर असतील आणि त्यानंतर शेतकऱ्यांना मदतीसंदर्भात ते मोठी घोषणा करतील असं सूतोवाच मंत्री sanjay shirsat यांनी केलेलं आहे. मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांना, नागरिकांना मदतीची मोठी अपेक्षा आहे, कारण का प्रचंड नुकसान या पावसामुळे झालेलं आहे. अक्षरशः झोडपून काढलेलं आहे मराठवाड्याला पावसानं. घरांमध्ये पाणी शिरलंय, बाजारपेठांमध्ये पाणी भरलेलं आहे आणि त्यामुळे या सगळ्याच नुकसानाचा मुख्यमंत्री आढावा घेतील.